गेल्या काही दिवसांपासून उघड्यावरती सर्रासपणे दारू पिणाऱ्या तळ तर, तळीरामांच्या विरोधात धुळेकर नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या आणि त्यानंतर धुळे पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवायला सुरुवात केली आणि या तळीरामांची चांगलीच त्रिधातिरपीट उडाली महिलांची व मुलींची छेड काढणे चेन स्नॅचिंग तसेच चोरीच्या घटनांमध्ये गेल्या अनेक काही दिवसापासून वाढ झाली होती आणि याच अनुषंगाने धुळे पोलिसांनी या, या गुन्हेगारांच्या विरोधामध्ये मोहीम छेडत पोलिसी खाक्या दाखवायला सुरुवात केली आहे या तळीरामांचा अड्डा बनत चाललेले दुकान देखील पोलिसांनी उद्ध्वस्त केले आहेत आणि त्यानंतर या तळीरामांची काय दशा झाली हे आपणच बघा आता तर तळीरामांना घराबाहेर उघड्यावर मोकळ्या ठिकाणी किंवा नदीकिनारी असणाऱ्या चौपाटीवर सरासपणे दारू पिण्याच्या बेत आखत असाल तर आता तुमची काही खैर नाही कारण आता तुमच्यावर पोलिसांच्या तिसरा डोळा बारीक नजर ठेवून आहे धुळ्यात झालेल्या या कारवाईबद्दल पोलिसांचे सगळीकडे अभिनंदन होत असताना अशाच घटना जिल्ह्यामध्येही सगळीकडे होत आहेत त्या त्या ठिकाणचे पोलिसही आता ॲक्शन मोडवर येतीलच यात ते मात्र शंका नाही शिरपूरहून संपादक निलेशकुमार दुबे सत्य न्यूज